नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नद्या आणि उपनद्या हा टॉपिक मित्रांनो प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. जर मित्रांनो तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही परीक्षेची जर तयारी करत असाल तर हा टॉपिक तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला विचारला जातो. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारचे I am P topic दररोज आपण Yuvraj Academy twenty four या चॅनलवर आणत असतो. त्यामुळे मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि रात्री रोज नऊची लाईव्ह सिरीज पाहत चला. तर मित्रांनो पहा, महाराष्ट्रातील नद्या आणि त्याच्या उपनद्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, गोदावरी नदी. आता महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी नदी आहे, महत्त्वाची नदी आहे मित्रांनो. पहा, गोदावरी नदी या नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर पहा, पूर्णा, प्राणहिता, पैनगंगा, वर्धा, इंद्रावती, दुधना, मांजरा, दारणा, कादवा आणि का कादवा आणि त्याच्यानंतर सिंदफणा ह्या ज्या नद्या आहेत मित्रांनो ह्या गोदावरी नदीच्या उभे उपनद्या आहेत. कोणत्या? गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. यापैकी मित्रांनो कोणत्या नद्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या? गोदावरी नदीच्या उपनद्यापैकी तुम्हाला मित्रांनो प्राणहिता ही नदी एक लक्षात ठेवायची, इंद्रावती नदी लक्षात ठेवायची, त्याच्यानंतर मांजरा आणि सिंदफणा आणि दुधना ह्या नद्या तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. या नद्या खूप वेळेस परीक्षेला विचारल्या जातात. त्याच्यानंतर पहा कृष्णा नदी. आता गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? तर नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. पहा लक्षात ठेवा, ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये. कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? तर कृष्णा नदीचा उगम होतो मित्रांनो महाबळेश्वर सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. तर या कृष्णा नदीच्या उपनद्या पहा, कोयना, वारणा, पंचगंगा, भीमा आणि वैना ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. पहा, कोयना, वारणा, पंचगंगा, भीमा आणि वैना ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. I am P असलेला मित्रांनो हा टॉपिक, सर्वच टॉपिक हे या ठिकाणी I am P आहे आणि I am P topic हे आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर अशा स्वरूपामध्ये एक दिशाभिमुख तुमचा अभ्यास असणं गरजेचं असणार आहे. आता पहा भीमा नदी. आता भीमा नदीचा उगम कुठे होतो? तर भीमा नदी या ठिकाणी भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते. कुठे? पुणे जिल्ह्यामधील भीमाशंकर या ठिकाणी पुन्हा भीमाशंकर या ठिकाणी या नदीचा उगम होतो पुणे जिल्ह्यामध्ये. आणि भीमा नदी या नदी पहा, नदीच्या उपनद्या पहा, इंद्रायणी, मुळा, मुठा, नीरा, घोड, सीना, पवना, कुकडी आणि काराभामा ह्या ज्या नद्या आहेत त्या कोणाच्या नद्या उपनद्या आहेत? तर ह्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. कोणत्या? भीमा नदीच्या उपनद्या आहेत. पहा इंद्रायणी, इंद्रायणीला याला चंद्रभागा असं सुद्धा म्हटलं जातं. पहा इंद्रायणीला चंद्रभागा सुद्धा म्हटलं जातं. मुळा मुठा या नदीच्या काठावर पुणे हे शहर बसलेलं आहे. तर पहा इंद्रायणी, मुळा मुठा, नीरा, घोड, सीना, पवना, कुकडी ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर ह्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. हा प्रश्न खूप वेळेस पी एस I भरतीला प्रीमध्ये विचारला होता की कुकडी ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कुकडी नदी या ठिकाणी भीमा या नदीची उपनदी आहे, लक्षात ठेवायचं आहे. भीमा नदीची उपनदी कुकडी, नीरा, मुळा मुठा, इंद्रायणी, घोड, सीना ह्या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर भीम या भीमा या नदीच्या उपनद्या आहेत.
त्याच्यानंतर पहा तापी नदी. तापी नदीचा उगम कुठे होतो? तर तापी नदीचा उगम मध्य प्रदेशमधील बैतूल या ठिकाणी होतो. मध्य प्रदेशातील बैतूल या ठिकाणी तापी नदीचा उगम होतो. तापी नदी मित्रांनो या ठिकाणी कोणत्या दिशेला वाहणारी नदी आहे? तर तापी नदी ही पश्चिम दिशेला वाहणारी नदी असून ही महाराष्ट्रातील पहा कोणत्या जिल्ह्यामधून वाहते? तर नंदुरबार या जिल्ह्यामधून वाहते. हिची लांबी हिची फक्त महाराष्ट्रातून वाहण्याची किती सीमा आहे? तर ती चोपन्न किलोमीटर एवढी महाराष्ट्रातून फक्त ही वाहते. हिची महाराष्ट्रातील लांबी जर विचारलं तर हिची लांबी मित्रांनो पहा आठशे ब्याऐंशी एवढी हिची लांबी आहे. त्याच्यानंतर पहा या नदीच्या उपनद्या पूर्णा, गिरणा, बोरी, आनेर आणि पांझरा या तापी नदीच्या उपनद्या आहेत. तापी नदीच्या काठावर कोणतं शहर बसलेले आहे? तर तापी नदीच्या काठावर भुसावळ हे शहर बसलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहा मित्रांनो पूर्णा नदी. आता पूर्णा नदीच्या उपनद्या काटेपूर्णा आणि नळगंगा ह्या पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. वैनगंगा नदी, वैनगंगा नदीच्या उपनद्या पहा पैनगंगा आणि वर्धा या वैनगंगा नदीच्या उपनद्या आहेत. त्याच्यानंतर सिंदफणा या नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर बिंदुसरा ही सिंदफणा या नदीची उपनदी आहे. मांजरा, मांजरा या नदीची उपनद्या कोणत्या आहेत? तर तेरणा आणि कारंजा या मांजरा या नदीच्या उपनद्या आहेत. तर मांजरा नदीच्या उपनद्या कोणत्या? तेरणा आणि कारंजा या मांजरा या उपनदीच्या नद्या आहेत. तर मित्रांनो असा महत्त्वाचा टॉपिक होता. यामध्ये नदी, त्या काठावरील शहरे, त्याच्यानंतर नदीचे उगमस्थान, नदीची लांबी, नदीचे त्याच्यानंतर खोऱ्याचे प्रमाण, त्या नदीला मिळणाऱ्या उपनद्या कोणत्या दिशेने मिळतात, असे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. तर महत्त्वाचा टॉपिक होता मित्रांनो. हा टॉपिक आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.